नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फॅमिली बायोग्राफी या चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमधून पंकजाताईच्या जीवनशैलीबद्दल जाणून घेणार आहोत. पंकजाताई मुंडे या मराठी क्षेत्रातील असून त्या राजकारणी आहेत. महाराष्ट्रातील राजकीय नेते, भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते दिवंगत गोपीनाथजी मुंडे यांच्या कन्या आहेत. पंकजाताई मुंडे यांचा जन्म 26 जुलै 1979 साली झाला. पंकजाताई यांच्या आईचे नाव प्रज्ञा मुंडे असे आहे, तर त्यांना प्रीतम मुंडे आणि यशस्वी मुंडे या दोन बहिणी आहेत. त्यांनी प्राथमिक शिक्षण महाराष्ट्रात पूर्ण केले, तर मुंबई येथे BSc आणि नंतर MBAची पदवी प्राप्त केली आहे. तर मित्रांनो, पंकजाताईंनी आपल्या वडिलांचा राजकारणाचा वारसा पुढे चालवला आहे. त्या 2009 सालापासून राजकारणात सक्रिय आहेत. नुकताच झालेला बीड लोकसभा मतदारसंघात भाजपा पक्षातर्फे त्या उमेदवार होत्या, मात्र त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले आहे. मित्रांनो, ही माहिती त्यांच्या राजकीय क्षेत्राबद्दल. तर आता पाहूया त्यांच्या पतीबद्दल, ते कसे दिसतात, काय करतात, संपूर्ण माहिती. त्याआधी तुम्ही जर फॅमिली बायोग्राफी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पंकजाताईंच्या पतीचे नाव डॉक्टर अमित पालवे यांच्याशी विवाह झाला आहे. या दोघांना आरवन पालवे नावाचा एक मुलगा सुद्धा आहे. अमित हे डॉक्टर आणि एक उद्योगपती आहेत. तर मित्रांनो, या बेस्ट कपलची जोडी तुम्हाला आवडते का ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत धन्यवाद.